श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आज तुमच्यासोबत छोटासा अगदी अनुभव शेअर करणार आहे. तर एक तुम्हाला सांगेल बघा, सेवक होणे हे सोपे नाही. एक वेळ ज्ञानी होणे सोपे असते, योगी होणेही सोपे असते, पण सेवक होणे फार कठीण असते. अतिशय सहन करतो तोच सेवक होऊ शकतो. जो मनास मारतो तो सेवक होऊ शकतो. सद्गुरूंची इच्छा तीच आपली इच्छा असे जो मानतो, जगातील अपयश अपमान जो जराही दुःख न होता सहजपणे सहन करतो तोच खरा सेवक असतो. जशी महाराजांची इच्छा असते त्या इच्छामध्ये जो खुश राहतो, आनंदी राहतो, तोच खरा सेवक असतो. त्याचप्रकारे आजचा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करते. चला मग बघूया अनुभव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वामी माऊली या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, एक छोटासा अगदी अनुभव होता आणि जो मला आलेला होता तो मी तुम्हाला सांगणार आहे, कसं कसं घडलं होतं आमच्यासोबत. आणि बघा, महाराजांच्या सेवेत आपण आल्यानंतर महाराज आपल्याकडून जे काही करतात ते महाराज स्वतः करत असतात. ते ब्रह्मांड नायक हे लक्षात घ्या. जेव्हा पण आपण त्यांच्या सेवेत येतो, याची प्रचिती बराच वेळा येत असते. आणि तरी देखील बघा, आपल्या घरातील लोक, आपण सेवा करत असतो पण आपल्या घरातील लोकांचा विश्वास नसतो, किंवा आपल्या घरातील लोक जे असतात ना ते बोलतात काय सेवा करते, काय करते, काय माहिती करत असते काहीतरी. पण जेव्हा त्यांना घडतं ना त्यानंतर ते बनत असतात. आणि त्यांच्या सोबत जेव्हा हे अनुभव येतात किंवा आपण करतो आणि त्यानंतर जेव्हा थोडे थोडे अनुभव येत जातात मग त्यांना विश्वास व्हायला लागतो. तसंच माझ्यासोबत घडलं होतं बघा. तर आम्ही गेलो होतो नाशिकला, दिंडोरीला. ती आहे दोन हजार जवळजवळ तेवीस मध्ये घडलेलं होतं हे. तेवीस मध्ये माझा मुलगा नाशिकला टाकलेला होता शिकायला आणि आम्ही त्याला दोन महिन्यानंतर असं भेटायला जायचो. आणि प्रत्येक वेळी जेव्हा पण आम्ही भेटायला जायचो तेव्हा माझा अट्टहास असायचा की मला दिंडोरी जायचं आहे. आणि दिंडोरी गेल्यानंतर नंतर आपण मग त्याला एक ते दोन जो गॅप असतो, एक नंतर तो फ्री व्हायचा. तर एक नंतर फ्री झाल्यानंतर क्लासेस वगैरे जेवणाचा जो वेळ होता त्यानंतर फ्री व्हायचा, मग आपल्याला बसायला बोलायला त्याच्यासोबत मिळेल. सकाळचा जो कालावधी होता, इथून आम्ही निघालो तर आम्हाला तीन तास लागतात. तर मी म्हणायची की आपण लवकर निघू आणि आपल्याला माझं एक राहायचं की आपण आधी दिंडोरीला जाऊ आणि दिंडोरीला गेल्यानंतर आपण त्याला भेटायला जाऊ. तर दरवेळेस माझं तेच होतं. आणि एका वेळी असं झालं की आता माझ्या मिस्टरांचा एवढा विश्वास नव्हता तेव्हा, जेव्हा मी सेवा करायची आणि माझं चालायचं की सेवा किंवा ह्या गोष्टी चालत राहायच्या, त्यांचा विश्वास मात्र नव्हता एवढा की मला कसं राहायचं की आपण जसं उत्सुकता असते बघा आपल्याला, अक्कलकोट असू द्या किंवा दिंडोरी असू द्या किंवा गाणगापूर असू द्या, आपण सेवेकरी असल्यामुळे आपल्याला तर उत्साह असतो. आई वडिलांना जसं भेटतो त्या प्रकारेच आपल्याला वाटतं आपण दर्शन घेऊ, आपण जाऊ आणि म्हणजे एकदम भारी वाटतं ना.
ते पण त्यांना काही वाटत नाही. जो सेवा करत नाही ना त्याला या गोष्टीचा फरक राहत नाही. ठीक आहे. तर आम्हाला लेट झालं एक वेळा, म्हणजे खूप उशीर झाला जरा. तर म्हटलं मी निघाली, घरून निघालो आम्ही आणि मुलाला फोन केला, तो बोलला माझा पेपर आहे आज, तर मला एक दीड वाजेल. त्यानंतर मग मी यांना बोलली की म्हटलं आपण, हे मला बोलले की नाही आज नाही जायचं आपण दिंडोरीला, तर नंतर बघू, आज नाही जायचं. म्हटलं ठीक आहे. मी काही बोलली नाही जास्त, कारण ऑलरेडी आम्हाला उशीर झालेला होता घरून निघायला. म्हटलं ठीक आहे, हे नाही बोललेत मग मी नाही, मी त्यांचं ऐकलं आणि चुप बसले, कारण ते ऐकणार नाहीत आता आणि उगाच कशाला आपण हट्ट करायचा. तर आम्ही निघालो. निघाल्यानंतर आम्ही नाशिकला पोहोचलो. नाशिकला गेल्यानंतर तिथे सिग्नल होता एक. आम्ही नेहमी जायचो जवळजवळ, आधी त्याच्या आधी आम्ही चार पाच वेळा गेलेले आहे दिंडोरीला समजा. म्हणजे रस्ते पूर्ण माहिती आहेत माझ्या मिस्टरांना, नाशिकचे रस्ते पूर्ण पाठ, पूर्ण टोटल, कारण तिथे आमचं घर असल्यामुळे तिथे नेहमी जाणं येणं, माझ्या नंदा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे नाशिकचं त्यांना सगळं काही माहिती आहे. तरी देखील बघा सिग्नल आला एक, आणि सिग्नल आल्यानंतर आम्ही तिथे उभे आहेत. तिथे जवळजवळ साडे अकरा झाले असतील आम्हाला, अकरा झाले असतील बाय चान्स, अकरा वाजले. अकरा वाजता आम्ही सिग्नलला होतो. तरी माझ्या मनात काय होतं की आपण एक तासात जाऊन आलो असतो ना, एक वाजेपर्यंत पेपर आहे मुलाचा, जय जयचा पेपर आहे. माझं माझं मनातल्या मनात तर अजून दोन तास होते, आपलं आरामात होईल दिंडोरीला जाऊन. तर हे काही बो म्हणजे बोलतच नव्हते, मी चुपचाप बसलेली आपली, पण मनात माझं चालू होतं की आपण गेलो असतो. त्या सिग्नल नंतर आम्ही जवळजवळ आम्ही सिग्नल ओलांडत होतो आणि फिरून गोल राऊंड मारून यायचो, परत त्याच सिग्नलला यायचो. काय होत होतं ते माहिती नाही, मला माहिती नाही ना माझ्या मिस्टरांना माहिती नाही. मी काहीच बोलली नाही. दोन वेळा झालं, दोन वेळा पण म्हणजे पहिल्यांदा थांबलो, परत राऊंड मारून आले, परत त्या सिग्नल जवळ आले, परत एकदा राऊंड मारून परत सिग्नल जवळ आले, आणि तोच सिग्नल, तेच सगळं काही. हे बोलतात हा सिग्नल तर आपण आता इथेच उभे होतो ना, हा माणूस तर इथेच होता, परत हा इथेच दिसते, सगळं तेच आहे. आणि परत राऊंड मारून यायचं, परत असं जवळजवळ तीन चार वेळा परत झालं. म्हणजे जवळजवळ तीन चार वेळा झाल्यानंतर हे वैतागले की असं का होतंय, मला काही सुचत का नाही आणि असं का घडतंय. शेवटी यांनी यांना काय झालं ते माहिती नाही मला, आणि ते कळल्यानंतर यांना काय वाटलं काय नाही, आणि शेवटी मग हे बोलतात तुला मी बोललो होतो की यावेळेस आपल्याला नाही जायचंय दिंडोरीला, आणि तरी तू का बोललीस? म्हटलं मी बोललीच नाही तुम्हाला की दिंडोरीला आपल्याला जायचंय. तुम्ही बोलले की ह्यावेळेस आपल्याला जायचं नाही, तर मी चुप झाले, मी काहीच बोलली नाही तुम्हाला, आणि दरवेळेस जातो त्यामुळे मग ह्यावेळेस उशीर झाला तर मी कशाला बोलू. आणि मी पण स्तब्ध झाली, म्हटलं मी तुम्हाला बोललीच नाही. त्यांनी काही न बोलता माझ्या मिस्टरांनी सिग्नल कडून गाडी म्हणजे विचार चेंज झाले डोक्यात लगेच की हिचं काहीतरी आहे, महाराजांना सांगितलेलं आहे किंवा शब्द हिचं काही बडबड, कारण माझी घरात बडबड चालू असते महाराजांसोबत किंवा मी बोलत असते, सगळं काही झालं, माझं दुःख असो सुख असो काही असो मी महाराजांना सांगत असते. किंवा त्यांना कुठेतरी वाटलं की हिला भेटायची म्हणजे इच्छा असेल किंवा हिने महाराजांना सांगितलं असेल काहीतरी की मला इ-, तुम्हाला भेटायचंय पण हे ते नाही म्हणत असणार, असं काहीतरी झालं त्यांना, काय कळलंच नाही ते, पण त्यांना कुठेतरी काहीतरी वाटलं आणि त्यानंतर ते मला एक शब्दही न बोलता डायरेक्ट गाडी काढली. सिग्नलवरून जेवढं, अं, सिग्नल ओपन म्हणजे निघालं, सिग्नल गेल्यानंतर डायरेक्ट दिंडोरीला, म्हणजे जो रस्ता दिंडोरीचा असतो त्या रस्त्याने जायला निघाले. मग मी त्यांना बोलली, म्हटलं तुम्ही कुठे चालले? बोलतो चल आता तुला जायचंय ना, मग तिथेच जायचंय. म्हटलं मी तर नाही बोलली. नाही बोलतो तू बोलली नाही तरी देखील तिथेच जायचंय, तिथे गेल्यानंतरच आपल्याला जयला भेटायला जायचंय. म्हटलं ठीक आहे, मी काही बोलली नाही. पण माझं असं म्हणणं, आपल्याला जायला म्हणजे आम्हाला तिथे एक तास जायचा होता, तर एक तास आम्हाला परमात्माचा म्हणजे जो काळ, काळ होता, देवाचा जो वेळ होता आमच्याकडे एक तासाचा, तो एक तास आम्हाला त्या सिग्नल जवळ गोल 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 फिरवलं. म्हणजे तात्पर्य काय, तर महाराजांचा जो वेळ त्यांना द्यायचा होता आम्हाला दोन तास, त्यामधला तो एक तास, एक तास त्यांनी आम्हाला फिरवलं आणि नंतर आम्ही दिंडोरीच्या मार्गाने निघालो. तिथे गेल्यानंतर गाडी एवढी ट्रॅफिक होती, त्या दिवशी परीक्षा होती माझ्या मिस्टरांची असं म्हटलं तरी चालेल. गाडी बाहेर लावली आम्ही तिथे आणि गाड्या वरती जाऊ देत नव्हते, डायरेक्ट वरती जातात गाड्यामध्ये गेटच्या मध्ये. तर बोलले आज न्यायची नाही, खूप गर्दी होती, काय होतं त्या दिवशी मुहूर्त मला आठवण नाही, पण गाड्या आम्ही खालीच लावल्या आणि तिथून परत आम्ही जवळजवळ अर्धा अर्धा किलोमीटर एक किलोमीटर येतं जवळपास, तिथून पायी पायी गेलो परत पुढे. मी बोलत होती की राहू द्या आपल्याला लेट होईल जाऊ, पण नाही आता जायचंच आहे. त्यांनी हट्ट पकडला, काय झालं होतं काय माहिती नाही, पण त्यांनी हट्ट केला की आता जायचंच आहे. गेलो, दर्शन घेतलं आणि शांत बसलो. तिथे प्रसाद वगैरे असतो, प्रसाद घेतला, सगळं काही झालं, दर्शन झालं. त्यानंतर आम्ही तिथून पाऊण वाजता निघालो. म्हणजे अकरा ते पावणे बारा, बारापर्यंत आम्ही गोल गोल फिरत होतो आणि पाऊण वाजेपर्यंत आमचं दर्शन वगैरे सगळं झालं. आणि सगळं झाल्यानंतर हे मला बोलले की नंतर की जो वेळ आपल्याला मी म्हणजे आपल्याला वाटतं ना की आपण तिथे द्यायचा होता, तो त्यांचा वेळ त्यांनीच घेतला. हे स्वतः मला स्वमुखातून बोलले की आपण जरी नाही ठरवलं पण त्यांचा वेळ होता महाराजांचा, तो त्यांनीच घेतला. म्हणजे आपण लवकर इकडे जाणार होतो पण नाही, त्यांना तेच करायचं होतं म्हणून ते केलं त्यांनी. तर या पद्धतीने आमच्या सोबत त्या दिवशी घडलं. आणि माझ्या मिस्टरांना पण बघा, आपण बोलतो ना आपण सेवा करत असतो, आपण हे करत असतो, ते करत असतो, पण कधी कधी अशा गोष्टी घडतात की आपल्या जवळपास असणारे आपले नातेवाईक म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा वाटायला लागतं की ही काहीतरी शब्द बोलते म्हणून खरोखर होतं, किंवा या गोष्टी म्हणजे ते जवळपास तेव्हापासून जरा घाबरायला लागले की ही महाराजांसोबत बडबड करते आणि ते होतं. जे अशा गोष्टी घडत असतात, आपला एक विश्वास राहिला ना सगळं काही होत असतं. म्हणजे निश्चित आपण न करता देखील मग घडत असतं. तर त्या दिवशी असं घडलं आमच्यासोबत आणि तो माहिती नाही पण एक मी अनुभव वाचलेला होता मागे, तर तो चकवा बोलतो ना आपण, तर तो चकवा प्रकारे आमच्या सोबतच घडलं होतं ते. एक प्रकारे आम्ही जवळजवळ थकलो, सिग्नल पासून आम्ही थोडाच वेळ सिग्नल मधून निघायचो आणि परत तिथे यायचो. जवळपास चार पाच वेळा झालं असेल आमच्यासोबत, तीन वेळा झालं. त्यानंतर आम्हाला वाटलं की आम्ही परत इथे येतोय. तीन वेळा आम्ही सिग्नलला आल्यानंतर आणि नंतर चौथ्या पाचव्या वेळेस जेव्हा सिग्नल गोलगोल फिरून परत येतोय तेव्हा चिडले होते हे अगदी. आणि नंतर आम्हाला कळलं की हा दुसरं काही नाही तर हा चकवा होता महाराजांचा, की महाराजांची जी वेळ होती ना ती महाराजांना घ्यायची होती आणि त्यांना देखील भेटायचं होतं. माझ्या मनातील इच्छा, त्यांना आतुरता जी असते ती कळली असेल किंवा मला माझी जी इच्छा होती त्यांना भेटायची ती म्हणजे पूर्ण झाली माझी त्या दिवशी. तर एक विश्वास असला ना तर नक्कीच आपल्याला छोटे छोटे अनुभव येत असतात नक्की आयुष्यामध्ये. तर म्हणून तुम्हाला सांगेल, पूर्ण विश्वासाने करा, आतुरतेने करा. एक नातं जे असतं ते बनत असतं महाराजांसोबत. आणि महाराजांचं आणि माझं नातं असं आहे ना बघा, मला काय माहिती नाही पण मी माझ्या वडिलांच्या जागी किंवा माझ्या आईच्या जागी त्यांना मानत असते. ते माझे आई वडील महाराज सगळं सगळं काही आहेत माझ्यासाठी. पण माझ्या आई वडिलांना जेवढं मी रिस्पेक्ट देते किंवा माझे आई वडील जे आहेत ना त्या प्रकारे मी त्यांना मानत असते बघा. आणि एक स्वरूप त्यांच्यामध्ये बघत असते. त्या प्रकारे बघा, तुम्हाला निश्चितच सांगेल एक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नक्कीच दुःख असो सुख असो सगळं त्यांच्यासोबत शेअर करायला शिका. त्यांना आपल्या मनातील भावना कळत असतात, कुणाला कळत नाही नाही कळत, पण महाराजांना नक्की कळत असतात. म्हणून हा छोटासा जो अनुभव घडला ना खूप सुंदर होता. आणि मग नंतर मला हसायला आलं की यांना कळलं की हिने काहीतरी सांगितलं आणि हे तेव्हापासून मग थोडे मानायला लागले, सुरुवात झाली. ते बोलतो ना आपण थोडं अं, माणसं ऐकत नाही किंवा त्यांना खरं वाटत नाही, तर खरं वाटायला लागलं की आहे परमात्मा आहे किंवा ही करते तर काहीतरी आहे यामध्ये. तर असा छोटासा अनुभव होता जो तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. नक्कीच तुम्हाला आवडला अशी अशी अपेक्षा करते. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या अनुभवामध्ये. श्री स्वामी समर्थ.